दो तीन बार पड़ा यहीं छोटा था।
दो तीन बार.
टर्न पे टर्न टर्न कम होगा वो, टर्न बढ़ाओ ना, ये गोल निकलना पड़ता हो, सीधा लेके इधर से ये करना पड़ता हो. हाँ, तो जरा डाउन बनाओ ना तुम साहब ऐसा.
नाही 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 नाही. काय करावं, एवढीच खबर.
नमस्कार, मी जनाजी जोशी. देगलूर शहरातील अवैध वाहतूक व ओव्हरलोड गाड्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे. आज उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे गाडीच्या क्षमतेपेक्षा जास्त माल टाकून गाडीची वाहतूक करत आहे. तर त्या ठिकाणी काल देगलूर नगर परिषद येथे कामानिमित्त गेले असता त्या ठिकाणी शिवाजी पार्कजवळून जाणारा एक मोठा ट्रक त्या ठिकाणी क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी गिट्टी भरलेली असल्यामुळे त्याच्यामुळे त्या ठिकाणी टायर फुटल्याने खूप मोठा आवाज झाला. त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी गर्दा जमवला. त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता ओव्हरलोड गाडीत माल असल्यामुळे त्या क्षमता टायरला झेपू न शकल्यामुळे टायर या ठिकाणी फुटून गेला. त्या ठिकाणी टायर फुटल्यामुळे गाडी वाटत थांबून होती आणि त्या ठिकाणी होणारी जी वाहतुकीची कोलमडी होती, जवळपास अर्धा तास त्या ठिकाणी वाहतुकीला कोलंबली होती. तरी माझा प्रशासनाला सवाल आहे की आपण या ओव्हरलोड जाणाऱ्या संबंधित ट्रक चालकावर आपण काही कारवाई करणार आहात का?